आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कांदा प्रश्नी केंद्राकडे आग्रही भूमिका घ्यावी, स्वाभिमानीचे समन्वयक कुबेर जाधव यांचे शरद पवार यांना साकडे. सटाणा. कांद्याच्या बाजारभाव संदर्भात दीर्घकालीन धोरण निश्चित करण्यासाठी यापूर्वी स्थापन केलेल्या डॉक्टर सुनील पवार यांच्या अध्यक्षतेखाली समितीचाच अहवाल तात्काळ स्वीकारण्याची आवश्यकता आहे. यासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केंद्र आणि राज्य सरकारकडे आग्रही भूमिका घ्यावी अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा समन्वयक कुबेर जाधव यांनी केली. महाराष्ट्र राज्य हे कांद्याच्या उत्पादनात देशात अग्रेसर असून एकूण उत्पादनाच्या एकतीस टक्के वाटा एकट्या महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्रात प्रामुख्याने रब्बी, खरीप, लेट खरीप, पोड या तीनही हंगामात कांद्याची लागवड केली जाते. त्यातही मुख्यत्वे नाशिक जिल्ह्यात सर्वाधिक तीस ते पस्तीस टक्के उत्पादन हे रब्बी कांद्याचे घेतले जाते. कांदा हे नाशवंत पीक असल्याने कांद्याला किमान आधारभूत किंमत लागू करता येत नाही, हे केंद्र सरकारचे धोरण आहे. उत्तर महाराष्ट्रासह इतरही काही जिल्ह्यात कांदा पीक अत्यंत संवेदनशील समजले जाते. देशांतर्गत कांद्याचे उत्पादन व मागणी तसेच दरवर्षी होणाऱ्या निर्यातीचा कमी जास्त होणारा आलेख याचा परिणाम हा बाजारपेठेतील कांद्याच्या भावावर निश्चित होत असतो. काही वर्षापूर्वी खरीप व लेट खरीप हंगामातील कांद्याची लागवड ही महाराष्ट्र, कर्नाटक तसेच उत्तर प्रदेशात होत होती. परंतु गेल्या तीन ते चार वर्षात मात्र मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, आंध्र प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यासह इतरही भागात मोठ्या प्रमाणात थोड्याफार प्रमाणात खरीप व लेट कांद्याची खरीप कांद्याची लागवड केली जात आहे. सदर राज्यातून काही वाहतूक कमी वाहतूक खर्चात व कमी कालावधीत खरीपसह रब्बी कांद्याचा मोठ्या प्रमाणात पुरवठा केला जातो. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रातील दोन्ही हंगामातील कांद्याला उठाव मागणी कमी असते. लाल कांद्याची साठवणूक क्षमता कमी असल्याने परदेशात मागणी कमी असते. तसेच यावर्षी खरीप बरोबर रब्बी कांद्याची मोठ्या प्रमाणात लागवड झाली होती, परंतु दोन्ही हंगामात कधी अवकाळी पाऊस तर कधी वाढलेल्या तापमानामुळे कांद्याच्या उत्पादनावर परिणाम झाला. त्यातच मार्च, एप्रिल, मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात रब्बी कांद्याला फटका बसला. त्यामुळे त्याच्या साईजवर परिणाम झाला आणि साठवणूक केलेला कांदाही मोठ्या प्रमाणात सडतोय. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे समन्वयक कुबेर जाधव बागलाण वृत्तांतला प्रतिक्रिया देताना म्हणाले की नाफेड आणि एनसीसीएफच्या तथाकथित घोटाळ्यामुळेही कांद्याच्या भावाच्या संदर्भात कायमच साशंकता व संभ्रावस्था निर्माण होत आहे. राज्यात कांद्याच्या भावात होणारी मोठ्या प्रमाणात घसरण आणि दुष्काळात तेरावा महिना की काय, तीन महिन्यापूर्वी नाफेड एनसीसीएफच्या नावाखाली हजार ते अकराशे रुपये प्रति क्विंटल भावाने खरेदी केलेला कांदा बफर स्टॉक आज चोवीस रुपये प्रति किलो दराने मुंबई, दिल्ली या महानगरात सर्वसामान्य जनतेला रेशनिंगच्या माध्यमातून विकला जात असल्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांवर अन्याय होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी सहसंपादक विनायक इनामदार.